नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रामदास वीर आज वाघाळे या ठिकाणी प्रगतशील शेतकरी गोरक्ष थोरात साहेब यांच्या टमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर ते गेले दहा ते पंधरा वर्षापासून रासायनिक फर्टिलायझरवर पीक घेत आलेले आहे, परंतु त्यांनी यावर्षी Vrundavan Bhatti Special आणि शेणखताला पर्याय एन पी के बूस्टर ही खते वापरलेली आहे. वापरून साधारणतः एक पंचवीस दिवस झालेले आहे पहा. तर मध्यंतरी पाऊस पण भरपूर मोठ्या प्रमाणात होता, तरीही कुठेही प्लॉट डॅमेज नाही. ग्रोथ याची पाहू शकता, खालून दांडी पण मजबूत आहे. आता सेटिंगच्या अवस्थेमध्ये प्लॉट चालू आहे. अशा पद्धतीने एकंदरीत याची जी ग्रोथ आहे ती या पद्धतीने झालेली आहे. लवकरच याची लाईव्ह शूटिंग शेतकरी समवेत आपण घेणार आहोत. धन्यवाद.